अहो, काय झालं? एवढं बारीक झाला, मला काहीतरी सांगा, कळू दे तरी की. आ, बोला काहीतरी. काय एवढं सुकलं म्हणा? काय झाले?
अगं आता माळेगावची जत्रा आली या.
हा.
जवळ खिशामध्ये रुपया नाही माया, आणि मग सुकल नाही तर माणूस काय होईल बरं?
पैसे नसले की घर सोडून लागतंय.
तसं नसतंय, काही जोड लावावं लागतंय, काही करावं लागतंय का घर सोडायचं नाही?
नाही नाही, पैसे नसले घर सोडून लागतंय. आपली इथली माळावरची जत्रा आहे, यावर आपण माळावर जाऊ पाया पडायला. पैसे
जवळ त्या माळेगावचा गर्दा ऐकत नाही. 20 रुपयाला खिचडी प्लेट, 100 रुपयाला पॅन्ट, आईस्क्रीमवाले, पुन्हा लोकनाट्याचा आवाज, बॉम्बे डान्स, हे जवळ कानावर माझ्या गर्दा येत नाही तवर काही मला चेन पडायचा नाही बघ त्या माळेगावचा.
आपल्या इथं माळावर बी खिचडी भजे भेटत येतं, आईस्क्रीम भेटते, रतपाळणे भेटत येतं, काय नाही माळावर.
माळावरलं नाही, गर्दा ते माळेगावचा गर्दा वेगळा असतं या.
तिथे गर्दाच आहे की. नाही नाही, गर्दा कुठं बी सारखाच असतंय.
जरा खुरपण जरा राहू दे.
हम्म.
ते माळेगाव जवळ आलंय, रुपया नाही म्हणून मी टेन्शनमध्ये या.
हम्म. आता टेन्शन मध्ये तुम्ही ना होत, कुठेही झाली तरी जत्राच करायची की तुम्हाला, आणि पैसे नाही तर जवळ, आणि कसं घर सोडावं?
काहीतरी जोड लावावं लागतंय.
इथं जोड लावायला.
जवळ त्या माळेगावचं तोंड बघत नाही तवर काही मला करमायचं नाही बघ.
हम्म.
म्हणजे माझ्या जीवाला चेन चेन पडायचा नाही मला.
नाही, आपण इथलाच गर्दा हा जत्रा तिथला गर्दा आऊन येऊत की.
पण मी माळेगावला जावं का नग?
आपल्यापाशी पैसे नाहीत, काही नाही, घर सोडायचं या.
मग नग तर नग.
हम्म.
मी जर माळेगावला नाही गेलो तर ताण घेऊन
हम्म. हम्म.
एखाद्या वेळेस मला झटका येईल. मग झटका जर आला मग ह्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात, त्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात, मग झटका म्हणल्यास कमी जास्त 2-4 लाख रुपये तर लागते.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग बघ आता 2-4 लाख रुपये घालायचे का आता मला पैसे लागतात माळेगावला 5,000 रुपये फक्त. मग काय करायचं तुझ्या म्हणणं बघ आता करीच्या.
आता दवाखान्यात पैसे घालूस तर काहीतरी पर्याय काढा लागन की. मग आपली एखादं कोंबडीचं, कोंबडी नाही तर शिळीचं बारकं पिलू न्यावं लागन.
हा हिंगा असं जरा मी काय म्हणायलो,
हा. मग पागल होऊन हिंडल्यास मग काय करावं?
मग नाही गेल्यास मी येडाच होतोय बघ माळेगावला.
हं. पागल झाल्यास मग अवघड होईन की.
मग तुझ्या म्हणणं काय करायचं आता?
एखादं शेळीचं पिलू देते तुम्हाला माळेगावला जाताना.
हा मग जमलं.
हम्म.
मग नाही तर मग 4-5 हजार रुपये, 4-5 लाख रुपये मग मग दवाखान्यात घाला, मग नाही जाऊ द्यायचं तर.
नाही नाही, एखादं शेळीचं पिलू नेऊ तर आपण 4-5 हजारापर्यंत तुम्हाला देते की काढून.
मग चल दे मग, मला उशीर व्हायला मला आणि पुढचा जोड बी करायचा आहे.
हम्म. बरं बरं, चला तुम्हाला शेळीचं पिलू देते.
चल चल चल, चांगल्या टायमाला हे नसतंय करायचं. चला दे बरं लवकर.
सांगायचं.
चल बरं, चांगल्या ह्याला वेळ लावू नको मग.
चला चला, दाव काढून तुम्हाला लगेच काढून देते. आम्हाला कामधंदा सुधरत आहे माग.
उग दवाखान्यामध्ये 4-5 लाख घालण्यापेक्षा
चला चला, मोठी घेते काढून.
असा काहीतरी पर्याय काढावा लागतोय.
थांबा ताई, दाव घेते.
दे बरं दाव.
चला चला, ठीक आहे, मी बांधून काढून देते की तुम्हाला.
असं जरा पर्याय काढावा लागतात ग काहीतरी.
तिकडे तेवढे कशाला, ही तरी बरी की बारक.
का?
ही ही बी जाते 5 पर्यंत, तिला मोठी आहे.
अगं हेच नेतो की उरलेले पैसे आणून देतो तुला.
पैसे येत नाही तर वापस. माळेगाव म्हणजे माळ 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 हे करत या हिंडीत या हिने ही ही दरायला बांधा.
बरं बरं बरं, समध्या दिल्या असत्यास तर गोडं बी आणतो तो येताना.
गोड नग आपल्याला, तुमची जत्रा करा फक्त.
काय म्हणालोय मी, हे समध्याच दे.
नग नग समजा नग, आम्हाला खाऊ द्या महागा हरी हरी करून.
काय काय करतो, येताना एक घोडं घेऊन येतो.
नग नग, आम्हाला खाऊ द्या महाग.
आओ थांब, मला पिकअप वाल्याला बरं फोन लावू दे. हॅलो, पिकअपला काय भाडं आहे आज? हा काही नाही, ती एक पिल्लू न्यायचं आहे आपल्याला बाजारला. हा किती भाडं? बरं बरं बरं, 1000 काय 1500 रुपये देतो, आपलं एकच पिलू या. हा, ये मग, मी यायलो आता.
जा.
ठुई ये लवकर. माया म्हणणार पिकअप यायला का समजायच दे.
समजा नग म्हणलं तर तुम्हाला
येताना एक घोडं घेऊन येतो आपल्याला.
गोड नग.
का?
आपल्याला खाऊ द्या आनंदानं महाग.
हा अशी बायको पाहिजे.
जा जा जा
बरं जाऊ का? जायलो जायलो.
तिकडे बघा एखादा काम धंदा माळेगावला तो कुठं हॉटेल फिटवर राहायचा
बघ तेवढं लांब नको, माळेगावला नसते काम बीम.
असते तर असते जागेवरून फक्त आता पिऊन येऊ नका बघा, आणि लय दिवस राहू नका तिकडं.
नाही नाही, दारू पिऊन कायला येऊ?
हा, दारू पिऊन येऊ नका, जरा थोडस हे करा.
नाही नाही.
हा हा, बरं बरं, जा मग.
हा जाय आता, मी जातो आता, आलंय पिकअप इथं. जाय. झाली आपली माळेगावची सोय आता, काय टेन्शन नाही. आता 4-5 हजार रुपयाचा चुराडा करून आल्याशिवाय काही मी वापस येत नाही. चलो माळेगाव.